नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे तलाठी भरतीवर आधारित जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं क्वेश्चन पेपरवर टेस्ट सराव जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं तलाठी भरतीच्या माध्यमातून घेणार येत आहेत. परीक्षा कोणीही घेत असो, जसं की टी सी एसने जर परीक्षा घेतली तरी हेच प्रश्न येणार आणि एम पी एस सीने जरी परीक्षा घेतली तरी हेच प्रश्न येणार. त्यामुळे आपण शंभर टेस्ट सराव तलाठी भरतीचे घेऊन येत आहोत. चला तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्या पहिल्या भारतीय कुस्तीपटूने ऑलिम्पिकमध्ये रजत पदक जिंकले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सुनील कुमार यांनी पहिल्या भारतीय कुस्तीपटूने ऑलिम्पिकमध्ये रजत पदक जिंकवले होते. पुढचा प्रश्न आहे, संविधान भारतीय संविधानाच्या सातव्या परिशिष्टाच्या समवर्ती सूचीशी खालील पैकी कोणता घटक विषय संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वने हा विषय समवर्ती सूचीशी भारतीय संविधानाच्या सातव्या परिशिष्टामध्ये संबंधित आहेत. पुढचा प्रश्न आहे, मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांच्या माता कोण होत्या? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जिजाबाई ह्या मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी महाराज यांच्या माता होत्या. पुढचा प्रश्न आहे, पेशींमध्ये जनुके ही डॅश डॅशवर स्थित असतात. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गुणसूत्र वर स्थित असतात, कारण पेशींमध्ये जनुके हे त्यांच्या गुणसूत्रावर आधारित असतात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील राधानगरी वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये, ऑप्शन क्रमांक डी, कोल्हापूर या जिल्ह्या कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये राधानगरी वन्यजीव अभयारण्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाभियोग पद्धत कोणत्या देशाच्या घटनेवरून घेण्यात आली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अमेरिका या देशाच्या महाभियोग पद्धत अमेरिका या देशातून घेण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न आहे, विमा क्षेत्रातील सुधारणेसंबंधी सम समिती कोणती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मल्होत्रा समिती ही विमा क्षेत्रातील सुधारणेसंबंधित समिती आहेत. पुढचा प्रश्न आहे, शहाजीराजे भोसले स्मारक कोठे आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वेरूळ या ठिकाणी शहाजीराजे भोसले यांचं स्मारक आहे.
पुढचा प्रश्न आहे, तापी पूर्णा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चांगदेव या ठिकाणी तापी पूर्णा या नद्यांचा संगम होत असतो. पुढचा प्रश्न आहे, एकोणावीसशे वीसमध्ये महाराणी लक्ष्मीबाई गर्ल्स हायस्कूलची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राजर्षी शाहू महाराज यांनी एकोणावीसशे वीसमध्ये महाराणी लक्ष्मीबाई गर्ल्स हायस्कूलची स्थापना केली होती. मित्रांनो लक्षात ठेवा, मी अगोदरच सांगितले, परीक्षा कोणतीही कंपनी घेत असो, जसं की डिसेंबरच्या अगोदर जर तलाठी भरतीची जाहिरात निघाली तर टी सी एस ही कंपनी परीक्षा घेणार आहेत आणि डिसेंबर नंतर जाहिरात निघाली तर एम पी एस सी ही कंपनी जाहिरात घेणार आहेत. पण मुद्दा एकच आहे, कोणतीही कंपनी परीक्षा घेऊ, प्रश्न हे तेच येत असतात जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना दिले जातात. तुम्हाला जर या प्रश्न उत्तराची जनरल नॉलेजवर आधारित प्रश्न आणि उत्तराची पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधावात. या सराव पेपरच्या माध्यमातून तुम्हाला प्र पाचशे प्रश्न आणि उत्तराची पी डी एफ उपलब्ध करून दिला जाईल. चला तर सुरुवात करूया. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा आठ पदरी द्रुतगती मार्ग मुंबईला डॅश डॅश सोबत जोडतो. तर याचं बरोबर उत्तर आहे नागपूरसोबत. मुंबई आणि नागपूर या दोन महामार्गावर द्रुतगती महामार्ग जोडला गेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील बुलेट ट्रेन प्रकल्प या कोणत्या परदेशाच्या सहयोगाने विकसित केला गेला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे बी जपान या देशाच्या सहयोगाने भारतीय बुलेट ट्रेन प्रकल्प सुरू केला गेला आहे. पुढचा प्रश्न आहे, ताजमहलसारख्या दिसणारा बीबी का मकबरा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये. आता त्या औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर असं ठेवण्यात आलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. ताजमहलसारखा दिसणारा बीबी का मकबरा हा महाराष्ट्रातील औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रानुसार भारतातील सर्वात मोठे छोटे सर्वात छोटे राज्य कोणते आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे गोवा हे राज्य क्षेत्रानुसार सर्वात छोटे राज्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे रेल्वे मंत्री कोण आहेत? तर डी अश्विनी वैष्णव हे भारताचे रेल्वे मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅशच्या शिफारशीवर संविधान सभेची रचना केली गेली होती. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कॅबिनेट मिशन योजना एकोणीसशे सेहेचाळीसच्या शिफारशीवर संविधान सभेची रचना केली गेली होती. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार दहा अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर प्रति हजार पुरुषांसाठी किंवा महिलांसाठी हे आहेत. म्हणजे नऊशे एकोणतीसच्या जनगणनेनुसार प्रति नऊशे एकोणतीस पुरुषांमागे महिलांची ही संख्या लिंग गुणोत्तराप्रमाणे दिली जात असते. पुढचा प्रश्न आहे, हिराकूड धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महानदी या नदीवर हिराकूड धरण बांधले गेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ठाणे या जिल्ह्याची लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भौगोलिक प्रदेश पश्चिमेकडे अरबी समुद्र आणि पूर्वेकडे सह्याद्री पर्वतरांगांनी वेढलेला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोकण या ठिकाणचा भौगोलिक प्रदेश हा पश्चिमेकडे अरबी समुद्र आणि पूर्वेकडे सह्याद्री पर्वतरांगांनी वेढलेला आहे. मित्रांनो, हे होते तलाठी भरतीचे सराव टेस्ट पेपरचे जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा सांगते, परीक्षा कोणतीही कंपनी घे घेणार असो, प्रश्न जसे मी देत आहेत त्याच तसेच येणार आहेत आणि जे मी प्रश्न आणि उत्तराची पी डी एफ तुम्हाला देणार आहेत त्यामध्ये पन्नास टक्के प्रश्न हे जनरल नॉलेजवर आधारित शंभर टक्के येणार म्हणजे येणार. इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.